सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये बघा झटपट होणारा एक पदार्थ आज आपण तयार करतोय, ते म्हणजे तांदळाचं घावन. नेहमी तर आपण तांदळाच्या पिठामध्ये मीठ घालून एक साधंसं असं घावन काढतो, तर आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं खमंग असं घावन तयार करणार आहोत आणि त्यासोबतची येणारी ही चटणीसुद्धा एक वेगळ्या पद्धतीची आहे, तीसुद्धा करणार आहोत. तर नमस्कार, मी Deepali, cook with Deepa and lifestyle तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. एक बाउल घेतला, त्यामध्ये एक बघा मध्यम आकाराचा कांदा पातळ लांब चिरून घेतला, एक वाटी किसलेलं गाजर त्यामध्ये घालूयात, बारीक चिरलेली मिरची, हिरवी मिरची आहे, लहान मुलं खाणारे असेल तर घालू नका. चिली फ्लेक्स अगदी पाव चमचा घातलेला आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये घालायची. आता हे घावन थोडंसं खमंग बनवण्यासाठी यामध्ये घातलेलं आहे मी दोन चमचा बेसन पीठ. तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता घालूयात साधारणतः दीडशे ते दोनशे ग्रॅम हे तांदळाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. कोणत्याही एका वाटीने हे तांदळाचं पीठ तुम्ही घाला, कारण पाण्याचं जे प्रमाण आपण घेणार आहोत ते याच वाटीने घेणार आहोत. आता गरजेनुसार याच्यामध्ये घालूयात मीठ. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या घालू शकता. आता सुरुवातीला हे कोरडंच पीठ याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पटकन याच्यामध्ये पाणी घातलं की मग या पिठाच्या गुठळ्या होतात, त्यामुळे व्यवस्थित या भाज्यांमध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं. आता हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं होतं तर त्याच वाटीने बघा इथं मी आता हे पाणी घेतलेलं आहे. साधारणतः आपल्याला दोन ते अडीच वाटी पाणी लागू शकतं. तांदळाचं पीठ समजा बारीक दळलेलं असेल तर थोडंसं जास्त पाणी लागतं, पीठ जर मोठं दळलेलं असेल तर मग पाणी थोडंसं कमी लागतं. तर आता पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला मी पुढे दाखवतेच आणि टोटल पाणी किती वापरलं मी ते सुद्धा दाखवते. तर बघा दोन कप पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं इतकं पाणी शिल्लक आहे, म्हणजे टोटल पावणे दोन कप पाणी मी याच्यासाठी वापरलं. पिठाची कन्सिस्टन्सी पहा. घावन काढताना थोडंसं पीठ हे पातळच आपल्याला ठेवायला लागतं, घट्ट ठेवलं की मग ते व्यवस्थित अशी निघत नाहीत. पाण्याचं प्रमाण हे थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं. तर हे पहा चमच्याने पटकन ते पडलं जातं, इतपत हे पातळ करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपलं तयार करून झालेलं आहे, तोपर्यंत आता साईडला ठेवून देऊयात आणि याच्यासाठी लागणारी चटणी बनवायला घेऊयात. मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलं. आता बघा ह्या गरम पाण्यामध्ये ही बेडगी मिरची मी भिजत ठेवली होती साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटं. देठं काढून घ्यायची, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता इथं मी सुकं खोबरं साधारणतः एक दोन चमचे घेतलेलं आहे, खिसून घेतलं. ओलं खोबरं तुमच्याकडे नसेल तर सुकं खोबरं थोडंसं पाण्यामध्ये असं भिजत घालायचं आणि ते तुम्ही इथं वापरू शकता. याचीसुद्धा चटणी खूप छान अशी होते, साधारणतः दोन चमचे असेल. त्यानंतर याच्यामध्ये घालूयात दोन मध्यम आकाराचे असे मोठे मोठे काप करून घेतलेले टोमॅटो. टोमॅटो भरपूर इथं वापरलेला आहे. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडंसं आलं. चटणीला छान बाइंडिंग यावं यासाठी सोललेले शेंगदाणे आहेत, भाजून सोललेले शेंगदाणे दोन चमचे आणि गरजेनुसार याच्यामध्ये घालूयात मीठ. तुम्हाला चटणी जशी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ही चटणी अशी वाटून घ्यायची. तर आता घावनसोबत खाण्याची ही चटणी तयार झाली.
आता मस्त गरमागरम आपण घावन काढायला घेऊयात, पण थोडेसे आपल्याला हे खमंग बनवायचे आहेत अजून. त्यासाठी बघा तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची पानं अशी मी लांब लांब चिरून घेतलेली आहेत. तर अशी चरचरीत फोडणी सुरुवातीला आपण जे बॅटर तयार करून ठेवलेलं आहे तांदळाच्या पिठाचं, तर त्याच्यावरती घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता ही वरून फोडणी घालायची ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालू शकते, पण घावन थोडंसं आणखीन खमंग व्हावं यासाठी मी घातलेलं आहे. मीठ थोडंसं याच्यामध्ये पाहायचं, कमी झालं असेल तर थोडंसं आणखीन घाला, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर पॅन चांगला असा कडकडीत गरम करून घेतला. गॅसची फ्लेम आता मी मीडियम केली. तेलाने पूर्ण असं पॅनला ग्रीस करून घेतल्यानंतर व्यवस्थित असं हे बॅटर तव्यावरती पसरवून घ्यायचं. पातळ केलेलं आहे त्यामुळे तव्यावरती अगदी सहज ते स्प्रेड होतं, हे पहा. आणि त्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटं छान याला वाफ काढायची लो फ्लेमवरती. तीन ते चार मिनिटं झाली आणि त्यानंतर कडेने असं तेल सोडून द्यायचं. गॅसची फ्लेम अजूनही मी कमीच ठेवलेली आहे. आता तेल साईडनं असं सोडल्यानंतर बघा याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आता दुसरी बाजू नाही शेकवली तरीसुद्धा चालते, कारण आपण वर झाकण ठेवून मस्त अशी याला वाफ काढून घेतलेली आहे. पण मी याला परतून घेणार आहे आणि दुसरी बाजूसुद्धा खमंग अशी शेकवून घ्यायची. आता याला जाळी पहा, खालच्या बाजून खरपूस असं हे घावन भाजलं गेलेलं आहे. दुसरी बाजू एक मिनिटभर अशीच शेकवून घ्यायची आणि त्यानंतर काढून घेऊयात. दुसरं घावन ज्यावेळी आपण पॅनवरती सोडतो तर त्यावेळेला मात्र पॅन व्यवस्थित असा पुन्हा गरम करून घ्यायचं आणि मगच काढायचं, म्हणजे छान असे घावन आपले निघतात. तर हे पहा, माझ्या मुलीला हे गरमागरम खायचं होतं त्यामुळे तिच्यासाठी ह्या डिशमध्ये मी तिला वाढून दिलं. आणि आता दुसरं घावन करताना पुन्हा एकदा व्यवस्थित असा पॅन गरम होऊन दिला आणि मगच याच्यावरती हे घावन काढायला मी घेतलं. छोटे काढा किंवा याच्यापेक्षा तुम्ही मोठे हवे असतील तर मोठेसुद्धा काढू शकता. आपण घेतलेल्या मिश्रणापासून ह्या साईजचे साधारणतः एक सात ते आठ घावन बनून तयार होतात. तर असे सगळे घावन मी आता तयार केले. पहा किती मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि जाळीसुद्धा इतकी सुंदर पडलेली आहे आणि खायला तर अगदी खमंग असे हे झालेले आहेत. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये झटपट होणारा असा हा एक पदार्थ आहे आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. झटपट तयार होणारा नाश्त्याचा एक पदार्थ आज आपण पाहिला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात cook with Deepa and lifestyle. धन्यवाद.